नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज. प्रशासन मतदान जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवत आहे, परंतु एका मराठमोळ्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे अधिकारी विशाल नरवाडे यांनी मतदान शंभर टक्के व्हावे आणि एका मताचे महत्त्व किती आहे, आपल्या पूर्वजांनी मतदानाच्या हक्कासाठी रक्ताचे बलिदान देऊन तो मिळवलाय, हे त्यांनी स्वतः लिहिलेल्या गाण्यातून सादर केलंय. हे गाणं शाहीर गंभीर बोरसे, शाहीर श्रावण वाणी, मुरलीधर पाटील, देविदास भवरे, बाळासाहेब वराडे, रघुनाथ बोरसे यांनी गायलंय. पाहूयात काय आहे हा व्हिडिओ.
काय सांगू तुमले मताने किंमत, काय सांगू तुमले मताने किंमत. आपला पूर्वजनी इंग्रजना संगे, आपला पूर्वजनी इंग्रजना संगे लढाई करी सन दिन रंगत बलिदान, लढाई करी सन दिन रंगत बलिदान. तवे कुठे भेटना, तवय कुठे भेटना मतना हकदान, मतना हकदान. मना एका मतावरी काय फरक पडस, मना एका मतावरी काय फरक पडस. असं म्हणाले तुले काय लागस, असं म्हणाले तुले काय लागस. परत कनी असा करा विचार, लोकशाहीन वाटोळ होणार. थेंब थेंब मा थेंब थेंब मा तळ सासच, थेंब थेंब मा थेंब थेंब मा तळ सासच. नाही वाचाडा ते दुष्काळ पडस, नाही वाचाडा ते दुष्काळ पडस.
लोकशाही म्हणजे लोकेसना अधिकार, लोकशाही म्हणजे लोकेसना अधिकार. पार पाडी सन लोकनाथ जपणार, पार पाडी सन लोकनाथ जपणार. तो करी ती करी मी नाही करणार, तो करी ती करी मी नाही करणार. मतदीसन जबाबदारी पाळणार, मतदीसन जबाबदारी पाळणार. अहो स्वर्गमा अहो स्वर्गमा पूर्वज खुशी होणार, पूर्वज खुशी होणार. नेत्रदान रक्तदान त्यामा श्रेष्ठ मतदान, नेत्रदान रक्तदान त्यामा श्रेष्ठ मतदान. समजस प्रत्येकले मग जागृत कवे होणार, समजस प्रत्येकले मग जागृत कवे होणार. असं कर तर विकास कसा होणार, असं कर तर विकास कवय होणार. देशना कार्यालय लावा हात भार, देशना कार्यालय लावा हात भार. करा मतदान करा मतदान सांग शासन, सांग शासन. जगणी लोकशाही हो आमले अभिमान, जगणी लोकशाही हो आमले अभिमान. साठ टक्के मतदान वस लोकसभामा, साठ टक्के मतदान वस लोकसभामा. मतदान ना हक्क बजावा सत्वर, नका कमी करू किंमत आपला हातने. मतदान मतदान हक्क बजावणार, अहो हक्क बजावणार.
दादा वहिनी माय बापले सांगा समजाडी सन, दादा वहिनी माय बापले सांगा समजाडी सन, मतदान कराले यावा जोडीन, मतदान कराले यावा जोडीन, मतदान करावे तुम्ही प्रेमान, मतदान करावे तुम्ही प्रेमान. हात जोडी हात जोडी सांगस शासन, हात जोडी हात जोडी सांगस शासन. भेटू मग मतदान दिवस, भेटू मग मतदान दिवस. काय सांगू तुमले मताने किंमत, काय सांगू तुमले मताने किंमत.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.